बीजेपीवर.
काय कारण काय?
ते स्मार्ट सिटी झाले बरोबर.
बरं.
आता तुम्ही वाहतूक बघताय, रस्ते वगैरे किती छान केले.
हां.
ते मा- ते प्रोजेक्ट कधीच ते माहीत नाही आपल्याला, पण यांच्या काळात ते झालं ना.
बरं. हां हां.
आता ते झाले कधी, पण अंमलबजावणी कधी झालं ते ते महत्वाचं आपलं.
बरं, त्या पोरांना नोकऱ्या नाही आहेत, काय सांग?
नोकऱ्या म्हणजे आपलं ते नोकरी आपल्या आपलं आपल्या कौशल्यावर डिपेंड असतं. नोकरी मिळत आहे ना मिळत, आपलं कौशल्य, आपल्या टॅलेंटवर डिपेंड असतं.
बरं.
आता नोकरी आपल्याला स्वतःवर म्हणून देत नाही.
बरं.
आता समजा आता मी तुम्हाला बोलायला तुम्ही द्या मला दहा हजार पगार, मी तुम्हाला दहा हजार पण देऊ शकत नाही, कारण
कारखा आपल्याकडे कारखानेच बंद पडलेत, कारखानेच नाही.
कुठल्या कारखाना?
कारखाने कारखाने काम.
आता सूत मिल बंद झालं, कधी बंद झालं ते माहिती आहे का तुम्हाला?
हां.
कधी बंद झालं?
हम्म.
लय- खूप वर्षापासून बंद झालं ते.
हो.
आता ते चालू करणं कोणी कोण चालू करीना.
हम्म. त्याच्यासाठीच आपल्याला मतदान करायचं.
सूत मिल किती काम करते आज, किती काम करते सांगा मला.
हम्म. हो हो. जे चालू करतील त्यांना मतदान देऊ.
फक्त त्याच्या सूत मिलसाठी जर असं बीजेपी याचा काय संबंध नाही, मला असं वाटत नाही आहे.
बरं बरं.
कारण ते कोणाच्या काळात बंद पडलं त्यांना विचार.
हां हां.
आता आता जे चालू आहे ते म्हणतो मी.
ओके, ठीक.
काही तर म्हणते की महागाई वाढलं, ते वाढलंय. कमावलं आपण. पहिला आपण दहा दहा रुपये कमवत होतो, आता पाचशे रुपये कमवतो, आठशे रुपये कमवतो.
हां. हम्म.
असं कमाई पण वाटली ना आपल्याला.
हम्म.